निसर्गाने काय ठरवलं? या निसर्गाने काय ठरवलं?
निसर्गाने स्त्रियांचा आक्रोश ऐकला आणि एक निर्णय घेतला. ठरवलं, खूप काळ सोसल्या प्रसव वेदना स्त्रियांनी, जन्म देण्याचा हक्क पुरुषांवर टाकला. हे ऐकून पृथ्वीवर हाहाकार माजला. काय करावं काय नाही या विचारात पुरुष इकडे तिकडे धावला. यातून वाचायचं कसं याची खलबत करू लागला. धर्माचे समाजाचे नियम बदलू लागला. स्वतःची सोय पहिल्यांदा पाहणारा गयावया करू लागला. रतीमध्ये रमणारा तो विरक्त होऊ लागला. मजा मारल्यानंतर होणारा परिणाम भोगावा लागेल म्हणून धास्तावू लागला. प्रेमगीत ऐकताना बघताना कच खाऊ लागला. सतत बायका बघणारा नजर टाळू लागला. विनयभंग बलात्कार गुन्हेच नष्ट झाले. पोलिसांचे निम्मे कामच कमी झाले. डोळा मारणे धक्के मारणे पुरुष मंडळी विसरली. अहो डान्स बार वेश्यागृहे तर चक्क ओस पडली. पदरात कुणाचे तरी मूल पडेल म्हणून पुरुष घरातच राहू लागला. घाबरून प्रत्येक स्त्रीकडे संशयाने पाहू लागला. त्यातूनही चुकून काही उतावळे गरोदर राहिले. सिगरेट दारू सोडा म्हटल्यानंतर गर्भपात करू म्हणाले. तशी सवलत नाही ठेवली आहे तुमच्या सिस्टीम मध्ये लेको. मग ढेर पोटावर आणखी वाढलेले पोट ते लपवू लागले. नऊ महिने लागतील म्हटल्यावर कच खाऊ लागले. एवढा कुठे काय वेळ लागतो काय असं म्हणू लागले. आमचा वंश वाढला पाहिजे, आमचे आडनाव राहिले पाहिजे, आमचे घराणे, आमचे कुळ, सगळा माज उतरू लागला. लोकसंख्या फार झाली आहे, नकोत आता मुले. मुले म्हणजे काही नसतात फुले आणि बिले. बायका म्हणाले त्यांना, तुमचं डोहाळ जेवण करू, तंबाखू विडी सिगरेटची वाडी तुम्हाला भरू, प्रसव वेदनांची चांगली प्रॅक्टिस राहू दे बरं सुरू, मुलगी होईपर्यंत तुमचा कारखाना ठेवू चालू. कसे बसे दिवस ढकलले, नऊ महिने भरले. म्हणाले जातो आता, आयुष्यात काही नाही उरले. सुख असतं हे, बायका म्हणाल्या, बाबा होण्याचं, भोगा मनसोक्त सुख वेदना धुमवण्याचं. अहो प्रसूतीच्या वेळी तर इतका आरडाओरडा झाला, प्रसूतीगृहाच्या छपराचा अर्धा भाग खाली आला. बाळ जन्माला येताच मुलगी झालेले आनंदले, मुलगे झालेले डोके आपटून धाय मोकलून रडले. घरी बाळ घेऊन आल्यावर बायांनी भाकर तुकडा ओवाळून टाकला. म्हणाल्या, अनुभव घेतल्यावर मगच पुरुष अक्कल शिकला, मगच पुरुष अक्कल शिकला.